ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर कल्पनाच्या आणि सर्वांसमोर अर्जुन आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर येते. कल्पना अर्जुन आणि सायलीवर खूपच जास्त भडकते, पण कल्याणी सायलीला म्हणते, आता तुझं हे खोटं नाटक बस झालंय सायली, आता तू एकही क्षण या घरात थांबायचं नाही, चल निघ आता. कल्पना सायलीचा हात धरून घराबाहेर काढते, तर अर्जुन सायलीचा हात पकडत म्हणतो, जर मी सायली घराबाहेर जाणार असेल तर मी सुद्धा तिच्यासोबत घर सोडून जाईल. पण सायली अर्जुनला म्हणते, प्लीज तुम्ही आता माझ्यासाठी तुमच्या घरच्यांना अजून त्रास नका देऊ. तर मधुभाऊ सायलीला घेऊन निघून जातात. आता पुढे नक्की काय होणार ते पाहणे फारच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.